नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. गुरुचरित्राचा एकविसावा अध्याय, इच्छा पूर्ण करणारा चमत्कारिक अध्याय. नमस्कार, आज मी तुम्हाला एक असा अध्याय सांगणार आहे जो हजारो जणांच्या इच्छा पूर्ण करतो. गुरुचरित्राचा एकविसावा अध्याय. आज मंगळवार आहे. खूप दिवसांनी एक खरा योग आला आहे. जर तुम्ही आज हा अध्याय मनापासून वाचलात तर तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. या अध्यायाची शक्ती. गुरुचरित्रामध्ये अनेक अध्याय महत्त्वाचे आहेत, पण एकविसाव्या अध्यायाची दिव्यता वेगळीच आहे. हा अध्याय नवस पूर्ण करणारा म्हणून प्रसिद्ध आहे. या अध्यायाचे वाचन केल्यावर घरातील अडथळे दूर होतात, नोकरी व्यवसायात प्रगती होते, अडकलेले कामे पुढे सरकतात आणि मनातील एक गुपित इच्छा पूर्णत्वाला जाते. एकविसावा अध्याय इच्छापूर्ती, अडथळे दूर करणारा आणि मनशांती देणारा. का वाचावा आज? आज मंगळवार आहे. गुरुवार, मंगळवार आणि रविवार हे एकविसावा अध्याय वाचण्यासाठी सर्वात शुभ मानले जातात. आजचा दिवस तुमच्या हातात हातून गेला तर हा योग पुन्हा पटकन येत नाही. म्हणूनच हा अध्याय आजच वाचा. आज शुभ योग आहे, आजच वाचा. अध्यायात काय आहे? अध्यायाची कथा. एक ब्राह्मण होता. तो अतिशय गरीब, दुःखी आणि सतत संकटात होता. त्याच्या नशिबात काही चांगले घडत नव्हते. घरात सतत भांडण, पैशाची कमतरता, कामधंदा नाही, मनात अस्वस्थता, आयुष्यात अडथळेच अडथळे. या सर्वातून त्रासून तो एक दिवस श्री गुरूंच्या दर्शनाला येतो. ब्राह्मणाचे दुःख गुरु पाहतात. तो ब्राह्मण गुरूंना हात जोडून म्हणतो, नाथ, माझ्या आयुष्यात एवढं दुःख का? मी किती प्रयत्न करू, काही जमत नाही. माझं दैव एवढं वाईट का? गुरु त्याच्या मनातील वेदना ओळखतात. ते शांतपणे ब्राह्मणाला सांगतात, तुझं दैव काळानुसार बदलेल. श्री गुरु म्हणाले, तुझ्या पूर्वजन्मी केलेल्या कर्माचे फळ म्हणून तुला ही दुःखे प्राप्त होत आहेत. पण तुझ्या जीवनात आता बदल होणार आहे. काही दिवसांनी एक साधू तुझ्या दारात येईल. तो साधू साधा असेल, पण महापुण्यवान असेल. तो जे सांगेल ते तू श्रद्धेने कर. त्याची सेवा मनापासून कर. तुला त्याच्या कृपेने सर्व दुःखांचा अंत होईल. ब्राह्मण नमस्कार करून घरी परततो. साधू ब्राह्मणाच्या घरी येतो. ब्राह्मणाची परीक्षा सुरू होते. काही दिवसांनी एक साधू खरोखरच त्याच्या दारात येतो. तो दिसायला साधा, अंगावर फाटकी वस्त्रे, काठी हातात कळशी, पण त्याच्या चेहऱ्यावर तेज आणि शांतता होती. ब्राह्मणाने त्याचे स्वागत केले, पाणी दिले, हात पाय धुवायला दिले, जेवण करून दिले, विश्रांती दिली, नम्रतेने सेवा केली. साधू शांतपणे बसला होता. त्याने ब्राह्मणाचे मन ओळखले. साधूची कृपा निघताना साधू ब्राह्मणाला म्हणाला, तू अत्यंत श्रद्धेने सेवा केलीस, ही सेवा तुला फळ देईल. आजपासून तुझ्या घरातील संकट कमी होतील, तुझ्या आयुष्यात लक्ष्मी प्रवेश करेल. हे म्हणत तो साधू गायब झाला, जणू दिव्य रूप होता. ब्राह्मण चकित होऊन त्याला पाहत राहिला. एकविसाव्या अध्यायामध्ये श्री गुरूंनी अनेक भक्तांचे संकटातून रक्षण के कसे केले याचे वर्णन आहे. ज्याच्याकडे धन नव्हतं त्यांना धन मिळालं, ज्यांना अडचणी होत्या त्या अडचणी दूर झाल्या, काही रोगी बरे झाले, मनातील भीती निघून गेली. हा अध्याय वाचणाऱ्यांना श्रद्धेला प्रत्यक्ष उत्तर मिळतं. एकविसावा अध्याय भक्तरक्षणाचा अध्याय आहे. सकाळ किंवा संध्याकाळ काहीही चालेल, फक्त मन शांत ठेवा. एकविसावा अध्याय संपूर्ण वाचा. वाचताना एकच इच्छा मनात ठेवा, एकाग्रतेने वाचा. इच्छा पूर्ण होतात. नवस कसा करायचा? एक साधा नवस करा. माझी इच्छा पूर्ण झाली तर मी सात दिवस गुरुचरित्रामधील कोणताही एक अध्याय रोज वाचेन, अशी मनोमन प्रार्थना करा. गुरु महाराज आपल्याला सोडत नाहीत, ते नक्कीच तुम्हाला आशीर्वाद देतील. आजचा दिवस व्यर्थ जाऊ देऊ नका. मंगळवारचा शुभ वेळ आहे. गुरुचरित्राचा एकविसावा अध्याय आजच वाचा आणि तुमच्या इच्छेला मार्ग गुरु स्वतः उघडतील. एकविसावा अध्याय आज वाचा, इच्छा पूर्ण होतात. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, धन्यवाद.